आज आपण एक अत्यंत महत्त्वाची आणि आनंददायक बातमी घेऊन आलो आहोत. ती म्हणजे महाराष्ट्रातील लाखो सरकारी कर्मचाऱ्यांसाठी जुलै पगार संदर्भातील नवा शासन आदेश. गेल्या काही महिन्यांपासून पगार उशिरा मिळत असल्यामुळे सरकारी कर्मचाऱ्यांमध्ये चिंता निर्माण झाली होती. वेतन मिळण्याच्या तारखा पुढे ढकलल्या जात होत्या, ज्यामुळे कुटुंबियांचे आर्थिक नियोजन कोलमडत होते. अनेक कर्मचाऱ्यांनी कर्जाचे हप्ते, घरभाडे, शाळेच्या फी अशा बाबतीत अडचणींचा सामना केला. याच पार्श्वभूमीवर 26 जुलै 2025 रोजी राज्य सरकारच्या अर्थ विभागाने एक महत्त्वाचा शासन निर्णय GR जाहीर केला. या आदेशानुसार जुलै महिन्याचा पगार सर्व कर्मचाऱ्यांच्या खात्यावर 31 जुलै 2025च्या आत जमा करण्यात येणार आहे. हा आदेश सर्व शासकीय, निमशासकीय, जिल्हा परिषद, महानगरपालिका, अंगणवाडी कर्मचारी, शिक्षक, पोलीस कर्मचारी, आरोग्यसेवक यांच्यासाठी लागू आहे. शासनाने वेतन वितरण प्रक्रियेत कोणताही अडथळा येऊ नये यासाठी स्वतंत्र यंत्रणा कार्यान्वित करण्याचा निर्णय घेतला आहे. या निर्णयामुळे राज्यातील लाखो कर्मचाऱ्यांना दिलासा मिळणार आहे. गेल्या काही महिन्यांपासून वेतन उशिरा मिळत असल्यानं कर्मचाऱ्यांमध्ये नाराजी होती. त्यातच अनेक कर्मचारी संघटनांनी वारंवार सरकारकडे मागणी केली होती की वेतन वेळेवर दिला जावा. आता हा निर्णय घेतल्यामुळे कर्मचाऱ्यांमध्ये समाधान व्यक्त होत आहे. शिक्षक, तलाठी, पोलीस, आरोग्यसेवक, कृषी सहाय्यक, ग्रामसेवक अशा सर्व कर्मचाऱ्यांना वेळेवर पगार मिळणार असल्यामुळे त्यांच्या आर्थिक व्यवस्थेवरचा ताण काहीसा कमी होणार आहे. शासनाच्या GRमध्ये स्पष्टपणे नमूद केले आहे की जुलै महिन्यातील वेतनासाठी आवश्यक निधी कोषागाराला तातडीने उपलब्ध करून द्यावा आणि सर्व विभागांनी आपापल्या कर्मचाऱ्यांचे वेतन प्रक्रिया 30 जुलैपूर्वी पूर्ण करावी. तसेच जिल्हास्तरावर देखील आढावा घेण्याच्या सूचना देण्यात आल्या आहेत. या आदेशामुळे वित्त विभाग, कोषागार आणि संबंधित कार्यालयांमध्ये हलकल्लोळ सुरू झाला असून कामकाजाला गती मिळालेली दिसत आहे. कर्मचारी संघटनांनी या निर्णयाचे स्वागत केले असून त्यांनी या पुढील काळातही असेच वेळेवर वेतन देण्याची मागणी केली आहे. शिक्षिका वैशाली राणे म्हणाल्या की दर महिन्याला वेळेवर पगार मिळाल्यास आमच्या मनशांतीसाठी ते खूप आवश्यक आहे. पोलीस अधिकारी श्री देशमुख यांनीही सांगितले की वेळेवर वेतन म्हणजे आमच्या कुटुंबाचे भविष्य सुरक्षित आहे. वित्त तज्ज्ञांच्या मते हे पाऊल वेळेत उचलले गेले नसते तर सरकारच्या विरोधात मोठा रोष निर्माण झाला असता. राज्य सरकारवर दरमहा अंदाजे 16,000 कोटी रुपयांचा वेतन खर्च होतो. एवढ्या मोठ्या आर्थिक दायित्वानंतर देखील सरकारने सर्व विभागांना वेळेवर वेतन द्यावे असा निर्णय घेऊन कर्मचाऱ्यांच्या हिताचे पाऊल उचलले आहेत. अर्थात हा निर्णय फक्त एका महिन्यासाठी मर्यादित न ठेवता पुढेही नियमितपणे वेळेवर वेतन मिळेल अशी अपेक्षा कर्मचारी वर्गाने व्यक्त केली आहे. या आदेशाची मूळ प्रत देखील उपलब्ध करण्यात आलेली असून त्यामध्ये पगार वितरणाच्या अचूक तारखा, यंत्रणांचे कार्यविभाजन आणि निधी वितरणाची प्रक्रिया स्पष्ट करण्यात आलेली आहे. प्रशासनिक पातळीवर जिल्हाधिकाऱ्यांनी आढावा घेऊन प्रत्येक विभागाचे काम वेळेत पूर्ण करावे अशा सूचनाही या GRमध्ये आहेत.
एकंदरीत पाहता हे निर्णय केवळ एक आदेश नाही, तर लाखो कुटुंबियांच्या आर्थिक सुरक्षिततेचा भाग आहे. सरकारी कर्मचारी हा समाजाचा एक महत्त्वाचा आधारस्तंभ आहे आणि त्यांना वेळेवर वेतन मिळणे ही केवळ प्रशासनिक बाब नसून एक सामाजिक जबाबदारी आहे. म्हणूनच मित्रांनो, जर आपण ही सरकारी कर्मचारी असाल किंवा तुमच्या ओळखीत कोणी असेल, तर ही माहिती त्यांच्यापर्यंत नक्की पोहोचवा. या व्हिडिओला एक लाईक द्या, तुमचे मत खाली कमेंटमध्ये सांगा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच महत्त्वाच्या बातम्या, योजना आणि आदेश तुमच्यापर्यंत वेळेवर पोहोचवत राहू. धन्यवाद.